माझा दौरा चालू आहे. मी श्रावणाच्या 5 तारखेपासून हा दौरा चालू केला आहे की थेट म्हणजे पदाधिकाऱ्यांना घेऊन, माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांची आता ही टीम घेऊन मी थेट महिलांपर्यंत पोहोचते. कारण की आत्ताचे विद्यमान जे सरकार आहे, आत्ताचं जे भाजप आणि मिंदे गट जे सरकार आहे, त्यांनी महिलांना टार्गेट केलेलं आहे. महिलांना टार्गेट कसं केलं आहे? त्यांनी महिलांसाठी योजना आखलेली आहे. आत्ता तुम्हाला माहिती असेल, सगळ्यात अशी ह्या 4 महिन्यात फोफाटणारी योजना कुठली आहे महिलांना दिलेली त्यांनी? लाडकी बहीण. लाडकी बहीण योजनाचं एवढं त्यांनी हे केलेलं आहे की सगळीकडे पोस्टर आणि सगळीकडे हे लाडकी बहीण, लाडकी बहीण. पण खरंच ही लाडकी बहीण योजना त्यांनी ही दिलेली आहे, खरंच ही लाडकी बहिणीला त्यांनी ओवाळणी दिली, तर त्यांनी त्यांच्या खिशातली ओवाळणी दिली का हो? आपला जेव्हा भाऊ असतो तो आपल्याला ओवाळणी करतो, आपल्या खिशातले पैसे काढतो ना, भले ते 100 असू दे, 200 असू दे. पण हे जे तीन भाऊ जे फिरतायत महाराष्ट्रात आणि ते सर्वांना सांगतायत की लाडकी बहीण योजना आम्ही तुम्हाला 1,500 रुपये दिले, म्हणजे एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री यांचे 500 500 500, म्हणजे मुख्यमंत्री असून 500 500 500 असे 1,500 रुपये ज्या लाडक्या बहिणींना दिले आहेत ते खरंच त्यांच्या खिशातले दिले आहेत का? जे म्हणतात ना आमची लाडकी बहीण, खिशातले नाही दिले, त्यांनी ते योजनेच्या मार्फत तुमच्याकडे केलेले आहेत. आणि ही योजना कशाची असतात? या योजना दुसऱ्या कुठल्याही नसतात, त्या आपल्याच पैशातल्या असतात. आपण घरपट्टी भरतो, आपण पाणीपट्टी भरतो, आपण लाईट बिल भरतो. आपण जे सरकारला देतो ते सरकार योजनेच्या मार्फत आपल्याला परत देतं. आणि हे सरकार हेच करत नाही, कुठलंही सरकार जे जे त्या ह्याच्यावर बसतं ते सरकार असंच करतं. पण कुठल्याही सरकारनी त्याचं एवढं भांडवल केलेलं नाही की हे सरकार करतंय माझी लाडकी. आणि ही लाडकी बहीण त्यांना आत्ताच या वर्षी का दिसली आणि या 5 महिन्यातच का दिसली? त्यांचं सरकार तर 3 वर्षापूर्वी बसलंय, मग 3 वर्षापूर्वी त्यांना या बहिणी का नाही आठवल्या? हे ह्या निवडणुकीच्या काळामध्ये, निवडणुकीच्या या ऐन ह्याच्यामध्ये आधीच्या निवडणुकीच्या पहिल्या 5 महिन्यात ह्या बहिणी का आठवल्या? कारण की महाराष्ट्रात मतदारसंघ महिलांचा जास्त आहे. सगळ्यात जास्त महाराष्ट्रात ज्या मतदार आहेत त्या महिला मतदार आहेत. पुरुष मतदारांपेक्षा महिला मतदार जास्त आहेत. म्हणून ह्या 5 महिन्यात त्यांना सगळ्या बहिणी आठवल्या. कारण की त्यांना वाटतं की आपण बहिणींना दिलं, आपण महिलांना दिलं तर आपण मग महिला आपल्याला देतील असं. कारण की आणि त्याच वेळेला तोच फायदा त्यांनी घेतला आणि त्यासाठी त्यांनी फक्त आपलं नाजूक नातं, जे भावा बहिणीचं नातं आहे, जे त्या नात्याचा त्यांनी वापर केलेला आहे. बहीण अशीच असते, भावाने कणभर केलं बहीण मनभर करते. करताना तुम्ही पण मनभर. ज्या वेळेला रक्षाबंधनला भाऊबीजेला आपला भाऊ येतो, मोठा भाऊ आपला वडील भाऊ असतो आणि छोटा भाऊ आपला मुलासारखा असतो. आपण तसंच मानतो ना, जेव्हा आपण सासरी येतो तेव्हा मोठ्या भावाला वडीलधारी आपला वडील भाऊ असतो म्हणून आपण त्याला मान देतो आणि छोट्या भावाला आपण मुलासारखा मान देतो. कारण मी पण एक बहीण आहे, लाडकी बहीण नाही आहे त्यांची, पण मी पण बहीण आहे. त्यामुळे माझं जसं आहे तसं प्रत्येकीचं आहे. ज्या वेळेला आपले भाऊ आपल्या घरात येतात आपण काय काय पदार्थ करतो, त्यांच्यासाठी काय काय हे करतो. आपली मुलं पण बोलतात मामा येणार म्हणजे आई आज खूप छान करणार, असं पण असतं. मग ते ह्या नाजूक नात्याला त्यांनी छेडलेलं आहे. अरे आपण बहिणी अशा आहेत की भाऊ आपल्याला देणार आणि आपण भाऊ करणार, एवढे आपल्या आपण बहिणी अशा नाही. उलट आपण रादर त्यांना जास्त देऊ, भावाने आपल्याला थोडं दिलं आपण त्याला त्याच्यापेक्षा देऊ, पण तो भाऊ आपला सच्चा असला पाहिजे. अशा लुच्च्या भावाला आपण देणार नाही. जो आपला खरा भाऊ आहे, जो सच्चा भाऊ आहे त्याला आपण देऊ. हे जे भाऊ 3 फिरतायत ते आपल्या स्वार्थापोटी फिरतायत, स्वार्थापोटी का? बहिणींनी आम्हाला भाऊ आत्ता मोठे मोठे, आता तुम्हाला माहिती आहे जेव्हा रत्नागिरीला आलेले ना तेव्हा जागोजागी, तुम्ही कोण गेला असेल तर तुम्हाला कळेल, जागोजागी मोठे मोठे बॅनर होते, वचनपूर्ती माझी लाडकी बहीण, वचनपूर्ती माझी लाडकी बहीण. कारण 3000 रुपये प्रत्येक बहिणीच्या खात्यामध्ये त्यांनी जमा केले होते. अजूनही दोन महिन्याचे हप्ते पडतील. त्यांनी काय घेतलं, रक्षाबंधन ते भाऊबीज. कारण रक्षाबंधन हा एक सण बहिणींसाठी खूप जिव्हाळ्याचा असतो आणि भाऊबीज, लक्षात घ्या बहिणींनो, रक्षाबंधन आणि भाऊबीज हे दोन्ही सणांच्या बरोबर मधलं जे महिने आहेत ते त्यांनी घेतले. आता भाऊबीज आहे कधी 2 की 3, 2 1-2 तारखेला वाटतं भाऊबीज आहे नोव्हेंबर महिन्यामध्ये. तेव्हा आत्ता 2 हप्ते भरलेले आहेत, अजून 2 हप्ते मिळतील की नाही माहिती, कारण की अजून 2 हप्त्यातल्या अर्ध्या बहिणींना पैसे मिळालेलेच नाहीत. कारण की या योजनेचा बोजा एवढा आहे ना, कारण की ते पुढे ते देऊच शकत नाहीत. 46,000 कोटी एवढे पैसे लागत आहेत या योजनेसाठी. या योजनेसाठी 46,000 कोटी बहिणींना द्यायला त्यांना लागतात पूर्ण महाराष्ट्रातल्या.
ह्या एका गावापुरती किंवा एका ह्याच्यापुरती मर्यादित नाही आहे, जिल्ह्यापुरती, पूर्ण महाराष्ट्राचा त्यांना ऐकत आहे. मग महाराष्ट्राच्या सगळ्या बहिणींना त्यांना 46,000 कोटी लागतात आणि ते 46,000 कोटी दर महिन्याला देतील असं होऊ शकत नाही. त्यांच्याकडे पैसा संपेल, रादर त्यांच्याकडे पैसा आता संपलेला आहे, त्यामुळे पुढचे हप्ते अजून मिळालेले नाही. सप्टेंबर पुढचा हप्ता मिळाला काय? नाही, अजून मिळाला. पण ते काय सांगतायत की तुम्ही आम्हाला मतं द्या, आम्ही तुम्ही ही योजना पुन्हा चालू करतो. पण असं होणार नाही. का? कारण त्याचं जिवंत उदाहरण आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये त्यांनी ही स्ट्रॅटेजी वापरली. त्यांनी मध्य प्रदेशचे जेव्हा इलेक्शन होतं तेव्हा पहिले 5 महिने त्यांनी लाडकी बहीण योजना आखली. लाडकी बहीण योजना बहिणी फार भावासाठी करत असते ना, आणि सगळ्या मध्य प्रदेशातल्या बहिणींनी त्यांना त्यांची ओवाळणी केल्यानंतर त्यांना जी ओवाळणी दिली त्यांनी त्यांना मतदानही केलं आणि ते त्या गादीवर बसले. परंतु मध्य प्रदेशाला जेव्हा ते गादीवर बसले त्याच्यानंतर एका महिन्यात ही योजना त्यांनी बंद केली. आता तुम्ही माझं खोटं वाटत असेल तुम्ही कोणाला सांगा, मध्य प्रदेशामध्ये ही योजना बंद आहे. कारण की ही योजना फार काळ टिकू शकत नाही, कारण या योजनेचा परिणाम दुसऱ्या योजनेवर होतो. आता बघा, घरकुल कोणाचं चालूच आहे, घरकुलचे सगळे हप्ते बंद आहेत. जे काही हप्ते चालू आहेत फक्त लाडक्या बहिणींसाठी चालू आहेत, बाकीचे जे बारीक सारीक छोटे मोठे आहेत ते सगळे त्यांना बंद करायला लागतात. मग हे पुढे चालणार कसं, हे सरकार चालणार कसं? किंवा गावागावातल्या ज्या छोटे मोठे कामं असतात, पाखाड्या असतात, म्हणजे ह्या गावागावात सगळे हप्ते त्यांनी बंद केलेत. कारण की सगळ्या हप्त्यांचे पैसे रादर त्यांनी सगळ्या लाडक्या बहिणींवर हे केलेत. आत्ता बहिणींचे अच्छे दिन आलेत, पण ते किती महिने? 5 महिने, रादर 4 महिने पण असतील, कारण की जेव्हा निवडणुकी लागतील तेव्हा हे हप्ते बंद होतील. परंतु ते मागताना काय करणार, आम्ही तुम्हाला पैसे दिले, तुम्ही आम्हाला मत द्या, पण ते आपल्या डोक्यावर नाचणार किती वर्ष? 5 वर्ष. तुम्ही आता बहिणींनी शोधायचं आहे की आपल्याला दिले 5 महिने आणि ते आपल्याकडनं घेतले 5 वर्ष, किती फरक आहे तो बघा. हे आपण बहिणींनी लक्षात ठेवायचं आहे. आपण बहिणी, आपण सगळे सुशिक्षित आहोत, आपल्याला काय होतं काय हे तर हे सगळं कळतं. रादर आपण एवढ्या कमजोर बहिणी नाही आहेत की ते बोलतील आणि आपण करू, कारण की ते पैसे त्यांच्या खिशातले देत नाहीत, ते आपलेच पैसे आपल्याला देतात, योजनेच्या मार्फत पैसे देतात आणि या योजना आपल्या पैशाच्या असतात, या योजना आपल्या पैशाच्या. त्यामुळे मी सगळ्या बहिणींना, रादर सगळ्या महिलांना प्रामाणिकपणे विनंती करते, योजना येतात, योजनेचा लाभ जरूर जरूर घ्या, पण म्हणून त्यांना 5 वर्ष आपल्या डोक्यावर नाचवू नका. मतदान आपली मशालच पेटवा, मशालच पेटवा आणि मशालच तुम्ही पेटवणार हे माहिती आहे मला, पण म्हणून तुम्हाला सांगते, आता महिलांसाठी एवढे अच्छे दिन आहेत, एवढे अच्छे दिन आहेत. बघा कुठलाही कार्यक्रम महिलाला, आता CRPना त्यांनी मोबाईल वाटले, कोण CRP असेल त्यांना समजलं असेल, CRPना मोबाईल दिलेले आहेत. आत्ता काय जे होत आहे म्हणजे बचत गटाचं हे करून बचत गटासाठी काय काय हे करतायत, हे आलंय लखपती दिदी. लखपती दिदीचं कोणाला आलंय का? कारण लखपती दिदीचं पण सगळं त्यांनी हे केलेलं आहे. म्हणजे एकीकडे मोदींचं ह्यांचं फोटो आहे, एकीकडे त्यांचा फोटो आहे आणि त्यांना सर्टिफिकेटवर फोटो ठेवतायत. पण ते बचत गटाचं, बचत गटामार्फत आपल्याला कर्ज मिळतं, ते कर्ज आपणच फेडतो का ते फेडतं, सरकार येऊन फेडतं? आपणच फेडतो ना. म्हणजे बचत गटातून कर्ज जरी आपल्याला 1% 2% काही कर्ज मिळतं, पण आपणच मेहनत करून ते कर्ज फेडतो. जेव्हा आपण 1 लाखाचं कर्ज घेतो, ते फेडतो, तेव्हा आपल्याला ते त्याच्यानंतर ते अजून कर्ज देतात, 2 लाखाचं देतात, कधी 5 लाखाचं, कारण आपण ते फेडण्याची आपल्याकडे क्षमता आहे, आपणच आपलं हे करतो. परंतु ते सर्टिफिकेटवर नाव काय देतात, त्यांचं नाव देतात, मोदीचं नाव देतात आणि म्हणतात लखपती दिदी. आता सगळीकडे त्यांनी घेतलेलं आहे, सगळ्या CRPना हे देऊन लखपती दिदी म्हणा. आणि सांगितलंय का सरकारनी की मी लखपती केलंय, आम्ही ह्या ह्या महिलांना लखपती केलंय, तुम्ही आम्हाला मतदान केलं तर तुम्हालाही आम्ही लखपती करू. म्हणजे असं त्यांचं चाललंय. म्हणजे हे भुरळ पाडण्याचं, हे महिलांपर्यंत पोहोचत नाही. तुम्ही आता लक्षात घ्यायला पाहिजे की महिलांना काय काय हे करायचं. आता त्यांनी काय सांगितलंय, 60 वयापर्यंत हे बहीण म्हणजे लाडकी बहीण आणि 65 वयाला वयश्री योजना ती चालू केली. पण 60 आणि 65 मधल्या बहिणी नाही आहेत त्यांच्या, त्यांना काहीच योजना नाहीये. 65 वयापर्यंत योजना आहे आणि 60 पर्यंत योजना आहे, पण मधल्या ह्यांना योजनाच नाही आहेत. त्या आता लाडक्या बहिणी नाहीच आहेत, त्या सावत्र बहिणी आहेत, म्हणून त्यांना तसं करतायत. पण तुम्ही बहिणींनी लक्षात, आपण असं करायचं का, या लुच्च्या भावांना आपण मतदान द्यायचं का, हे आपण लक्षात ठेवायचं आहे, आपण हे करायचं आहे. म्हणून मी सगळ्यांना कळकळीची विनंती सांगते, आपण आत्ताच आपण सगळ्या महिलांनी खुणगाट बांधूया की योजनेचा वापर काही होईल वापर जरूर घ्या, पण त्यासाठी त्यांना मतदान करायचं नाही. आपण आपली मेशाल पेटवूया आणि आपण त्यांना जाळूया. हे आपण महिला कमजोर नसते, महिलांनी ठरवलं तर काही होत असतं. आता तुम्हाला माहिती आहे, 2 हे झाले, महाभारत झालं, रामायण झालं, कशामुळे झालं? महिलामुळे झालं ना. महिला काही करू शकते, कारण महिला जी असते ना ती सरस्वती पण आहे आणि कालिका माता पण आहे. म्हणजे तिने ठरवलं तर काही होऊ शकतं. आत्ता पण जर आपल्याला आपलं सरकार आणायचं असेल, आपली मशाल पेटवायचं असेल तर आपणच पुढे आलं पाहिजे. कारण की त्रास होतो तो आपल्याला होतो. महागाई झाली, त्रास कोणाला होतो? होतो ना आपल्याला, महिलांना होतो. सिलेंडरची वाढ झाली, हे झालं, त्रास कोणाला होतो? आपल्यालाच होतो त्रास. दुसरं, रेशनिंग दुकानावर एवढं तांदूळ आणि हे एवढे खराब असतात, त्यांचा त्रास कोणाला होतो? आपल्यालाच होतो. म्हणजे आपला हे सरकार जे आहे त्याचा परिणाम आपला होतो. मग आपणच ते सरकार का नाही उलटून काढायचं? आपण कशाला प्रचाराची वाट बघायची, आपण कशाला दुसऱ्या याची वाट बघायची? आपल्याला माहिती आहे ह्या सरकारमुळे आपल्याला किती त्रास होतो, मग आपणच ते उलटून पाडूया, आपणच आपला प्रचार करूया. कारण की महिला ही प्रचार करू शकते. महिला शांत बसणारी आहे का?
नाही आहे. जेव्हा महिला एका वेळेला जाते, जेव्हा आपण महिला मुलांना शाळेत सोडायला जातो, आपण महिला देवळात जातो, आपण महिला बाजारात जातो, एकटे नाही जात, दोघं जातो, तिघी जातो. आपण शांतपणे जातो का हो? आजी जाता आपण शांतपणे? नाही, आपण बोलत बोलत जातो, बोलत बोलत जातो ना. मग काय, मग ह्या बोलतानाच आपण आपला प्रचार करायचा. ती म्हणाली योजनेचे लाभ दिले, एकीने आपल्याला सगळं सांगितलं, अरे बापरे आपल्याला सरकार योजनेपासून आपल्याला 1,500 मिळाले. ती बोलली ना, जर आपल्याला अरे मग आपण त्यांना मतदान केलं पाहिजे, नाही नाही, मग आपण सांगायचं त्यांना, जरी त्यांनी आपल्याला 1,500 दिले तरी ते आपलेच पैसे आहेत, ते आपल्या हक्काचे आहेत, त्यांना मतदान करायचं नाही. हे तुम्हीच सांगा ना दुसऱ्याला, कशाला कोण पाहिजे आपल्याला. होय काय आजी सांगणार ना? आजी तुम्हाला मिळाले काय? नाही, आजी लाडकी बहीण नाहीये. नाही, अरे बापरे, लाडकी बहीण नाही आजी. मग बघा सावत्र काय करायचं. म्हणून माझी महिलांना कळकळीची आणि हे विनंती आहे की येत्या निवडणुकीत आपणच आपल्या मशाली पेटवूया आणि आपण आत्तापासूनच सुरुवात करूया. आपल्याला प्रचाराची गरजच नाही, आपल्याला इकडे बाहेर जायची कुठे गरज नाही. आपण जरी बाजूच्या शेजारच्या घरी जरी बसलो आणि तिथे जरी हे केलं ना तरी आपण प्रचार करू शकतो. कारण की महिला ही शांत बसणारी नाही, महिला ही गप्प राहणारी नसते, महिला ही सारखी बोलत असते, बोलत असतो ना. आपण एका जागी बसलो तर किती वेळ शांत बसणार, बसूच शकत नाही आपण शांत, ती बोलत असते. तसंच आपण आता इथे सासरवाशी नाही, आपल्या माहेरी पण आपला शब्द चालतो. आपलं माहेर जर आपल्या मतदारसंघात असेल तर आपण तिकडची लाडकी बहीण पण असतो माहेरची, घरातली, आणि आपण लेक पण असतो. तिकडे आपला भाऊ आपले ऐकू शकतो, आपले आई-बाबा ऐकू शकतात, त्यांना तुम्ही सांगा. असं आपणच आपला प्रचार करून आपणच हे करूया. हे जे सरकार म्हणते माझी लाडकी बहीण, लाडकी लाडकी बहीण, महिला सुरक्षित आहे का? तुम्ही आता हे प्रकरण किती पाहिलं महिलांची, महिलांना जे अत्याचार होतात किती प्रकरणं पाहिलीत. मागे कलकत्त्यामध्ये प्रकरण गेलं, आत्ता बदलापूरचं प्रकरण माहिती आहे ना, 2-3 महिन्यामध्ये गेलं, आता त्यांना न्याय एन्काउंटर झालं त्याचं. मग महिला सुरक्षित आहे का? नाही. तरी पण इकडे काय, त्यांना मतदान पाहिजे म्हणून ते महिलांना माझी लाडकी बहीण, माझं हे, मी महिलांसाठी असं करतो. आत्ता 4 महिने महिलांना सगळ्यांना अच्छे दिन, जे पाहिजे ते मिळेल. किंवा ह्या 2 महिन्यामध्ये आता पुढच्या एवढा धुमाकूळ त्या विद्यमान सरकारचा असेल की ते काहीही वाटू शकतात, काहीही पैसे, मतांना 1000 रुपये, मतांना 2000 रुपये. पण हे 1000 रुपये 2000 रुपये आपल्याला 5 वर्ष पुरतील का? आपण तो विचार करायला पाहिजे. कारण की हे 1000 रुपये जे आपल्याला विकत घेण्यासाठी जे देतात ते आपल्याला 5 वर्ष पुरतील का? कारण की ते 5 वर्षाचा त्यांचा हिशोब लावतात, देणार 1000 रुपये पण हिशोब लावणार 5 वर्षाचा. कारण की ते आपल्याला कळत नाही. ते 1000 रुपये आपल्याला 5 वर्ष पुरतील का? नाही. मग त्यांना का मतदान द्यायचं? आणि मतदान हे गुप्त असतं, ते तुम्ही कोणाला देताय, कोणाला काय करताय हे कधीही कळत नाही. गेल्या वेळेला लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जेव्हा त्यांनी सगळ्यांना सांगितलं ना, तुम्ही आम्हाला पैसे घेतलेत, एक तर जबरदस्तीने पैसे दिले त्यांनी, पैसे घेतलेत आणि तुम्ही जर आम्हाला मतदान केलं नाही तर आम्हाला कळणार.
मतदान कोणालाही कळत नाही, त्यामुळे लोकांनी घाबरून सुद्धा मतदान विरुद्ध केलं. घाबरले लोक, एक तर जबरदस्तीने पैसे दिले आणि त्याच्यात त्यांनी मतदान सांगितलं की आम्हाला समजतं. मतदान समजत नाही. तुम्ही जेव्हा मतदान करायला जाता, तुमच्या आजूबाजूला कोण असतं का? कोणी नसतं ना मतदान करताना, मग कसं समजेल? मतदान गुप्त असतं, मतदान कोणालाही कळत नाही. त्यामुळे हे घाबरणं सोडून द्या की आपलं मतदान त्यांना कळेल, आपण कोणाला करतो हे कळेल. मतदान कोणालाही कळत नाही, पण आपण आत्ता खुणगाट, आपण आत्ता ठरवलं पाहिजे, आपण आत्ता हितेच ठरवलं पाहिजे की काहीही झालं तरी आपण आपली मशाल पेटवायचे. पेटवणार ना मशाली? करणार ना? सांगा सगळ्यांनी. हां.